नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. लवकरच हरतालिका ही येणार आहे. तर येत्या सव्वीस ऑगस्टला हरतालिका आहे. हरतालिका हे व्रत सौभाग्य आणि सुख समृद्धीसाठी केले जाणारे एक महत्त्वाचे व्रत आहे आणि हे व्रत केल्याने पती पत्नीमधील संबंध दृढ होते आणि तसेच चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य देखील आपल्या पतीला प्राप्त होते. या व्रतामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते. तर यामुळे प्रत्येकाने हरतालिकेच्या दिवशी अशी अगदी सोपी आणि साध्या पद्धतीने पूजा करावी. हरतालिका हे व्रत सर्व महिलांचं आवडतीचं व्रत आहे. हरतालिकेची पूजा ही तुम्ही सामूहिक देखील करू शकता किंवा घरच्या घरी देखील पूजा करू शकता. तर ती कशी करावी, पूजेचं साहित्य काय, उपवास कधी धरावा आणि कधी सोडावा, कोणते पदार्थ तुम्ही या उपवासाला खाऊ शकता, त्यासोबतच कोणत्या नियमांचे आपल्याला पालन करायचे आहे, उत्तर पूजा आपण कशी करावी, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, हे व्रत कुमारिका त्यासोबतच विवाहित स्त्रिया देखील हे व्रत करत असतात. तर विवाहित स्त्रिया आपल्या पतीला अखंड आणि त्यांचं आयु आरोग्य चांगलं राहण्यासाठी आणि आपल्याला अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी हे व्रत करत असतात आणि कुमारिका आपल्याला चांगला आणि मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. तर माता पार्वतीने भगवान शंकरांसोबत विवाह करण्यासाठी हरतालिका तर हे व्रत केले होते. तर अशी यामागची आख्यायिका आहे. तर ही पूजा तुम्ही मंदिरामध्ये केली तरीही चालेल, पण खूप गर्दी असल्यामुळे आपल्याकडून व्यवस्थित पूजा होत नाही आणि त्यासाठीच तुम्ही अगदी घरच्या घरी देखील ही पूजा करू शकता. तर बघा, यासाठी आपण ज्या ठिकाणी तुम्ही ही पूजा करणार आहात तर ती जागा आपल्याला स्वच्छ करायची आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक पाट किंवा चौरंग ठेवायचा आहे आणि त्याभोवती आपल्याला छानशी रांगोळी काढायची आहे. पाटावर तुम्ही एक लाल कपडा टाकायचा आहे आणि त्यानंतर प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद कुंकू अक्षता फुलं अर्पण करायचं आहे आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर गणपती गणपती बाप्पांची तुम्ही मूर्ती घेऊ शकता किंवा सुपारी स्वरूप देखील गणपती बाप्पांना तुम्ही घेऊ शकता. तर ताम्हणामध्ये आपल्याला गणपती बाप्पांना ठेवून त्यांना त्यांचा अभिषेक करायचा आहे. दूध थंड पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती कोरडी करून आपल्याला मूर्तीला स्थापना मूर्तीची स्थापना करायची आहे. तर आपण पूजेला समोर बसल्यानंतर आपल्या उजव्या बाजूला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर खाली थोडेसे थोड्याशा अखंड अक्षता ठेवून त्यावर गणपती बाप्पांना स्थापना गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. दुर्वा फुलं अर्पण करायची आहेत. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे.
प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, मी हरतालिकेचे व्रत करत आहे आणि ते निर्विघ्नपणे माझ्याकडनं पार पडू द्या, अशी त्यांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर पाटावर मधोमध आपल्याला वाळूची पिंड बनवायची आहे आणि वाळू ही स्वच्छ करून घ्यायची आहे, कचरा त्यातील काढून स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि त्यानंतर त्याची पिंड आपल्याला पाटावर बनवायची आहे. आणि पिंडीचा निमुळ निमुळता भाग ही हा दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तुम्ही करू शकता. त्यासोबतच आपण ज्या ठिकाणी पिंड बनवलेली आहे तर त्याच्यासमोरच आपल्याला विड्याची पानं पाच पानं ठेवायची आहे आणि त्या पाचही पानावर एक हळकुंड, एक खारीक, एक सुपारी, एक बदाम, एक रुपयाचं नाणं असे ठेवायचे आहे. त्यासोबतच तुमच्याकडे जर सती आणि पार्वतीची मूर्ती असेल तर ती ठे देखील आपल्याला या ठिकाणी ठेवायची आहे किंवा नसेल तर तुम्ही वाळूची देखील बनवू शकता. त्यानंतर ओटीचं साहित्य देखील आपल्याला घ्यायचं आहे, या पाटावर ठेवायचं आहे. जर ज्या ठिकाणी आपण सती आणि पार्वतीची मूर्ती ठेवणार आहोत तर त्यासमोर आपल्याला एक नारळ, एक ब्लाऊजचं पीस, बांगड्या तसेच इतरही सौभाग्यवती स्त्रियांचे जे दागिने असतात किंवा ज्या वस्तू असतात तर त्या तुम्ही यामध्ये ठेवू शकता. पण एक नारळ आणि ब्लाऊज पीस तर हे आवर्जून ठेवावं. त्यासोबतच फळं देखील आपल्याला ठेवायची आहे आणि गणपती बाप्पांची पूजा झाल्यानंतर सती आणि माता पार्वतीची आपल्याला पूजा करायची आहे. तर त्यांना आपल्याला हळद, कुंकू, अक्षता, फुलं अर्पण करायचे आहे. त्यासोबतच गजरा देखील अर्पण करू शकता. त्यानंतर शिवपिंडीवर आपल्याला थंड पाण्याने अभिषेक करायचा आहे. अकरा वेळा अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करत असताना किंवा ही संपूर्ण पूजा करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर अकरा वेळा आपल्याला दुधाने आणि अकरा वेळा थंड पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर शिवपिंडीला भस्म अर्पण करायचं आहे. त्यानंतर कापसाचं वस्त्र अर्पण करायचं आहे किंवा पांढरा धागा देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर महादेवांच्या आवडती आवडतीचं बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे. तर बेलपत्र हे तुटलेलं किंवा खराब झालेलं नसावं, फ फाटलेलं नसावं आणि अर्पण करताना ते पालथं अर्पण करावे आणि ते स्वच्छ अर्पण करण्याआधी स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यासोबतच महादेवांना बेलाचं फळ आणि फुल अर्पण करा. त्यानंतर पत्री देखील आपल्याला अर्पण करायची आहे. तर या पत्री पाच किंवा अकरा प्रक प्रकारच्या पत्री असाव्या, ज्यामध्ये वडाचं पान, पिंपळाचं पान, डाळिंबाचं पान तर अशा वेगवेगळ्या पत्री आपल्याला अर्पण करायच्या आहे. दुर्वा, आघा आघाडा तर या सर्वच पत्री आपल्याला अर्पण करायच्या आहे. पांढरी फुलं देखील आवर्जून अर्पण करा. त्यानंतर शिवपिंडीला नमस्कार करायचा आहे आणि दूध आणि साखरेचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. नैवेद्याभोवती पाणी फिरवा आणि त्यानंतर जे विड्याच्या पानांवर आपण हळदी हळकुंड आणि बदाम ते ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत तर त्यांना देखील आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, फुलं अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर जे ओटीचं साहित्य ठेवलं आहे तर त्याला देखील आपल्याला हळद कुंकू अक्षता आणि फुलं अर्पण करायचं आहे, नमस्कार करायचा आहे. आणि ही सर्व पूजा झाल्यावर दिव्यांनी आपल्या दिव्यांनी आपल्याला या संपूर्ण पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. त्यानंतर हरतालिकेची कथा वाचायची आहे. त्यासोबतच आपल्याला आरती देखील म्हणायची आहे.
तर या दोन गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या आहे, म्हणजेच कथा, हरतालिकेची कथा आणि हरतालिकेची आरती ही आवर्जून म्हणायची आहे. त्यासोबतच तुम्ही भगवान शंकरांची देखील आरती म्हणू शकता. त्यानंतर उपवास हा हरतालिकेच्या दिवशी संपूर्ण दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा आल्यानंतर, गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर नैवेद्य हा आपल्याला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवून नंतर आपल्याला उपवास हा सोडायचा असतो. तर या उपवासामध्ये तुम्ही खारट, तिखट किंवा तेलकट पदार्थ खायचे नाही. तर उपवासामध्ये तुम्ही फळ खाऊ शकता, ड्रायफ्रूट्स खाऊ शकता, गोड पदार्थ, दूध पिऊ शकता. तर या वस्तू तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर उत्तर पूजा कशी करावी, तर दुसऱ्या दिवशी आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. तर प्रथम या पूजेला दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर सती माता पार्वतीला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, शिवपिंडीला भस्म अर्पण करायचे आहे आणि ज्या इतर गोष्टी आहेत त्यांना देखील हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. त्यानंतर दही भाताचा नैवेद्य अर्पण करून परत हरतालिकेची आरती म्हणायची आहे, नमस्कार करायचे आहे. त्यानंतर क्षमा प्रार्थना करा की हे महादेवा, हे गणपती बाप्पा, की मी ही अतिशय भोळ्या भा भोळ्या मनाने ही पूजा मांडली आहे, तर यामध्ये जर नकळतपणे माझ्याकडून काही चुका झाल्या असेल तर क्षमा असावी अशी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर जी सती आणि माता पार्वतीची मूर्ती तर ती आपल्याला विसर्जित करायची आहे. पत्री देखील विसर्जित करायची आहे. जे धान्य आपण ठेवले होते तर ते धान्य पक्ष्यांना तुम्ही घालू शकता आणि जी वाळू आहे तर ती वाणू दे वाळू देखील आपल्याला पाण्यामध्ये, वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. खायचे जे पदार्थ आहे म्हणजेच जे फळं ठेवले आहे तर ते तुम्ही खाऊ शकता. ओटीचं साहित्य तुम्ही वापरू शकता. आणि त्यासोबतच हरतालिकेची ही पूजा मांडणी ही आपल्याला सव्वीस तारखेला बाराच्या आतच ही मा मांडणी करायची आहे. तर अशी अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी घरी तुम्ही ही पूजा मांडणी करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.